नमस्कार अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते पाहुयात आजच्या हेड सुरत चेन्नईबाबत गावनिहाय बैठका मोबदल्याचा प्रस्ताव शासनाकडे जाणार सूरत चेन्नई ग्रीनफील्ड हायवेसाठी चार तालुक्यात भूसंपादनाचे काम सुरू आहे अनेक ठिकाणी वाढीव मोबदल्याची मागणी असून शेतकऱ्यांची म्हणणे ऐकून घेण्यासाठी जिल्हा प्रशासन गावनिहाय बैठका घेणार आहे शेतकऱ्यांचे म्हणणे तसेच चालू रेडी रेकनरच्या दरानुसार वाढीव मोबदल्याचा प्रस्ताव जिल्हा प्रशासन शासनाकडे पाठवणार आहे प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार बार्शी दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर तसेच अक्कलकोट तालुक्यात भूसंपादनाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे सध्या तीनशेहून अधिक शेतकऱ्यांना एकशे अठरा कोटींचा मोबदला वाटप करण्यात आला आहे साडेसातशे कोटी मोबदला वाटपाची उद्दिष्ट आहे चारही तालुक्यातून वाढीव मोबदल्याची मागणी सुरू आहे अनेकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडे तक्रारी केल्या आहेत याबाबत या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड हायवे संघर्ष समितीचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे माहिती देताना म्हणाले की नमस्कार मी बाळासाहेब पांडुरंग मोरे अध्यक्ष सुरत चेन्नई ग्रीनफील्ड हायवे संघर्ष समिती सुरत चेन्नई या हायवेमध्ये अक्कलकोट दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर आणि बार्शी या चार तालुक्यातल्या जमिनी गेलेल्या आहेत या हायवेमध्ये जे शेतकरी बाधित झाले त्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीला अल्प मोबदला सरकारकडून देण्यात आला होता त्याविरोधामध्ये गेल्या दीड वर्षापासून आम्ही मोबदला वाढवून मिळण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन रास्ता रोको नोटिशीचं दहन आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर सर्व बाधित शेतकऱ्यांचा मोर्चा काढून सरकारचं लक्ष वेधलं होतं आणि आता सरकारकडून या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी योग्य हालचाली चालू झाल्या आहेत शासनाचे प्रतिनिधी ज्या त्या गावात जाऊन तिथला बाजारभाव आणि रेडी रेकणार या दोन्हीची पडताळणी करून शेतकऱ्याला योग्य न्याय देण्यासाठी आता यापुढं प्रत्येक गावात मिटिंग होणार आहे तर तिथला स्थानिक बाजारभाव व तिथला रेडी रेकणार जो काही असेल तो शेतकऱ्यांनी त्या अधिकाऱ्याला माहिती द्यावी आणि शासनानं या संदर्भात जे पावलं उचललेलं आहे खरोखरच शासनाचे आम्ही बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी उस्मानाबादचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला त्यानंतर कॉम्रेड नरसय्या मास्तर यांनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब हे सोलापूरला आल्यानंतर त्यांच्या पुढं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या पुढे प्रश्न हा खोटी मांडला की शेतकऱ्यावर सरकारकडून कशा पद्धतीनं अन्याय होत आहे आणि शेतकऱ्याच्या काळजाचा तुकडा तुम्ही संपादन करत असताना त्या शेतकऱ्याला योग्य न्याय दिला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका कॉम्रेड नरसिंह आडम मास्तर यांनी मांडली या साऱ्याच्या प्रयत्नातून आम्ही स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांची प्रत्यक्ष भेट घेतली शेतकऱ्याजवळ कशा पद्धतीनं सरकारकडून अन्याय झाला ही मांडली त्यानंतर केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या प्रत्यक्ष दिल्ली येथे जाऊन सोलापूरचे खासदार जय सिद्धेश्वर शिवाचार्य बासाहेब यांच्या सभेत शेतकऱ्याचं गरण त्यांच्या मांडलं परंतु कुठं दखल घेता येत नव्हती पण आता या चार पाच दिवसामध्ये सरकार आता यावर दखल घेतलेला आहे आणि सकारात्मक कारवाई चालू केलेली आहे त्यामुळं आता शेतकऱ्याला योग्य न्याय मिळेल अशा प्रकारचा आशावाद सर्व बाधित शेतकऱ्याच्या मध्ये निर्माण झालेला आहे म्हणून शासनाला माझी विनंती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय रस्ते वाहतूक नितीन गडकरी साहेबांनी यांना माझी विनंती आहे की जिराय जमिनीला कमीत कमी एक कोटी रुपये आणि बागायत जमिनीला दोन कोटी रुपये देण्याची कारवाई आपण आता सध्या जे तुमच्या हालचाली चालू आहेत त्यातून अशा पद्धतीचा रेट देण्याचा शासनाने निर्णय घ्यावा आम्ही सरकारचे मनापासून अभिनंदन करण्यास तयार आहोत आणि या शेतकऱ्याला न्याय द्यावा कारण पिढ्यान पिढ्या कसत आलेली जमीन सरकार घेत असताना त्या शेतकऱ्याच्या पुढच्या पाच पिढीचा विचार करून त्यांना मोबदला देणं अपेक्षित आहे ती कारवाई आपण कराल अशा प्रकारचा आम्ही आशावाद करतो आणि स्वामी समर्थानं या सरकारला सद्बुद्धी देव आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची बुद्धी त्यांना देवो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी माझं आव्हान संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र